अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जेव्हा या थकलेल्या डोळ्यासमोर अक्कलकोट हे स्थळ येतं, जेव्हा या थकलेल्या डोळ्यासमोर अक्कलकोट हे स्थळ येतं, तेव्हा या आयुष्यातून हरलेल्यालाही जगण्याचं बळ येतं. ऊर्जा आणि शक्ती फक्त स्वामी आणि माझी भक्ती. ऊर्जा आणि शक्ती फक्त स्वामी आणि माझी भक्ती. हे स्वामी, मूर्ती तुमची पाहुनी, मूर्ती तुमची पाहुनी हर्षिले माझे मन. घेता तुमचे दर्शन धन्य धन्य झाले माझे जीवन. घेता तुमचे दर्शन धन्य धन्य झाले माझे जीवन. असेच स्वामींचे भक्तिमय संदेशासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे, माझ्या बाळा, हा संदेश तुझ्या समोर येणे हा काही योगायोग नाही. तुला खरोखरच ते मिळणार आहे ज्याची तू खूप दिवसापासून, अगदी खूप वर्षापासून वाट पाहत आहेस. पुढील चार मिनिटांकडे लक्ष दे, कारण त्यामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक, मध्येच वगळू नको, कारण ह्यामध्ये माझे काही महत्त्वाचे आशीर्वाद सामील आहेत, ते तू प्राप्त करून घे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जाते. माझ्या मुला, जो देवावर विश्वास ठेवतो तो आयुष्यात नेहमीच यशस्वी होतो आणि जो देवावर विश्वास ठेवत नाही त्याला आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. माझ्या माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यातून संकट आता कायमचे निघून जाईल. जर तू माझे ऐकायला सुरुवात केली आहेस तर त्याचा शेवटही तुला ऐकणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुला माझे शब्द कळू शकतील ज्याच्यासाठी मी तुझ्याकडे आलो आहे. तुमच्या जीवनातील अपयशाची काही प्रमुख कारणे आहेत जे तुम्हाला समजू शकत नाही. आज मी तुम्हाला तीच कारणे, तेच काही महत्त्वाचं सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका. प्रथम, जे तुम्ही साध्य करत आहात ते म्हणजे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट ते तुम्ही इतरांना सांगणे बंद करा. जे तुम्हाला कार्य करायचे आहे ते तुम्ही गुपितपणे करा, कारण जेव्हा तू तुझ्या आयुष्यातील तुझ्या काही खास गोष्टी, जे कार्य तुला करायचं आहे ते तू अगोदरच लोकांना सांगत फिरतोस, तेव्हा तू कधीच पुढे जाऊ शकत नाही. कारण कुणाचे मन कसे आहे ते तुला माहीत नाही. ते आधीच तुझ्या कार्याला नजर लावायची काम करतात. त्यामुळे तू पहिला ते कार्य कर, मग नंतर सांग. तुम्हाला असे वाटत असेल की समोरची व्यक्ती तुमच्या गोष्टी ऐकून तुम्हाला मदत करेल, पण ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. जीवनात प्रत्येकाचे स्वतःचे योगदान असते, परंतु जेव्हा तुम्ही एखाद्यावर खूप विश्वास ठेवता आणि त्याला तुमच्या सर्व खास गोष्टी सांगता तेव्हा ती व्यक्ती तुमच्या त्याच गोष्टीचा फायदा घेते. त्यामुळे थोडं सांभाळून या जगात वावरत जा. मित्रांनो, आपल्या हातून जेव्हा चांगले काम होतात तेव्हा समजून जा ही किमया स्वामींची आहे. इतरांना झालेला त्रास पाहून आपल्याला जर त्रास होत असला तर समजून जा आपलं मन स्वामीमय होत आहे. जीवनात सुख दुःख येणारच, पण सुख आल्यावर स्वामींना विसरू नका आणि दुःख आल्यावर मुखातून स्वामी नाम सोडू नका. मग बघा सुखाची पुरणपोळी आणि दुःखाची होळी कशी होते ते. स्वामी म्हणतात, जेव्हा तू चांगले काम करशील तेव्हा मी तुझ्या सोबत आहे आणि वाईट काम करताना मात्र लक्ष असू दे, कारण तू जेव्हा वाईट काम करत असशील तेव्हा मी तुला वरून पाहतो आहे हे ध्यानात ठेव. त्यामुळे वाईट मार्गाला जाऊ नकोस, कारण वाईट करणाऱ्यांना मी नेहमीच कठोर शिक्षा करत असतो हे मात्र ध्यानात ठेव. जर का माझा भक्त शांत राहून सर्व काही सहन करत असेल तर लक्षात ठेवा की त्याच्या शांततेचे आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देतो. माझ्या दरबारात बसणे म्हणजे काहीतरी मागच्या जन्माची पुण्याई असावी लागते. लोकांचं वाईट करून आपलं चांगलं होईल अशी अपेक्षा कधीच करू नका. सहमत असाल तर होय बरोबर आहे असं टाईप करून तुमची सहमती दर्शवा. चांगली माणसं मिळायला भाग्य लागतं आणि चांगली माणसं मिळाली हे कळायला त्याहूनही जास्त भाग्य लागतं. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिराच मिळतात. संयम ठेव, तुझी ही वेळ लवकरच येणार आहे. तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर ओम स्वामी टाईप करा. स्वामी सांगतात, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जेथे तुझी सहनशक्ती संपते तेथे आम्ही असूच. त्यामुळे चिंता करणे सोडून दे.
लोक काय म्हणतात ह्यापेक्षा तुमचं मन काय म्हणतं हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे नेहमी मनाचं ऐकत जा. एकीकडे जिवंत माणसाची मन दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजे सगळी पाप धुतली जातात. ही तुमची जगातली सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल, जसे वागाल तेच तुम्हाला परत मिळेल. आज न उद्या नक्कीच मिळेल. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला चांगल्याच गोष्टी परत मिळतील. जर का तुम्ही वाईट गोष्टी करून माझ्याकडून चांगल्याची अपेक्षा करत असाल तर तो तुमचा खूप मोठा भ्रम आहे. तुम्ही आधी दुसऱ्यांचे चांगले करा, मग माझ्याकडून चांगल्याची अपेक्षा ठेवा. कुणाच्या वाईट विचारानं तुमचा काहीच वाईट होणार नाही. त्यामुळे तू चिंता करणे बंद कर. तुला कोण वाईट बोलतोय, तुझ्याबद्दल कोण वाईट विचार करत आहे ह्याची काळजी करणे तू बंद कर, कारण ते पाहायला मी येथे आहे. कारण तुझा करता करविता सदैव तुझ्या पाठीशी आहे. जिद्द आणि स्वामी भक्ती अशी ठेवायची की नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा मिळाल्या पाहिजेत. अरे बाळा, का भरकटत आहेस? सावर स्वतःला. मी तुझ्या अंतर्मनातच आहे. ठणकावून सांग तुझ्या मनाला आणि मला इकडे तिकडे शोधणं बंद कर. मी तुझ्या हृदयातच आहे, तुझ्या सोबत सदैव आहे. तू फक्त कर्म कर, चांगले कर्म कर. मी तुझ्या सोबत आहे आणि माझा तुला आशीर्वाद सदैव आहे. बंद कर, कारण ज्या गोष्टी तुला सर्वात जास्त त्रास देत आहेत त्या तुझ्या जीवनात तुला आयुष्यात खूप मोठा धडा शिकवून जाणार आहे, ज्या तुला आयुष्यात पुढे घेऊन जाण्यास मदत करते. त्यामुळे निश्चिंत राहा. आणि हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.